नमस्कार, मी Vikas Waghmare, Bharatiya Janata party Solapur जिल्हा सरचिटणीस. मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते संजय क्षीरसागर यांनी कालच जिल्ह्याचे नेते, लोकप्रिय आमदार, आमचे मार्गदर्शक सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्यावर खालच्या दर्जाची टीका केली. फक्त मोहोळ तालुक्यामध्ये एका कार्यक्रमाला सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी उपस्थिती लावली आणि संजय क्षीरसागर यांना एवढ्या मिरच्या झोंबल्या. खरं तर टीका करत असताना आपला वकूब, आपली पात्रता, आपली लायकी सोडून संजय क्षीरसागर यांनी सचिनदादांवरती टीका केली. त्यांचा आरोप असा आहे की सचिनदादा कल्याण शेट्टी हे राजकारणामध्ये बालिश आहेत. संजय यांना तुम्ही आयुष्यभर पराभवाची धूळ चाकत आलात आणि सचिन कल्याण शेट्टी एक युवा आमदार आहेत, जे एकदा तीस हजार मतांनी आणि दुसऱ्यांदा पन्नास हजार मतांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोहोचलेले नेते आहेत. आणि आपण टीका करताना असं म्हणाले की सचिन कल्याण शेट्टी बालिश आहेत. आणि दुसरी आपण आरोप केला की भारतीय जनता पार्टी बीओटी तत्वावर सचिन कल्याण शेट्टी यांनी दिली. खरं तर भारतीय जनता पार्टी बीओटी तत्वावर कुणीही दिली या तालुक्यातील जनतेला खऱ्या अर्थानं माहिती आहे, या तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. गेली वीस बावीस वर्ष आपण ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचं काम करत होतात त्यावेळेला भारतीय जनता पार्टी तालुकाभर सोडा, गावागावातल्या कार्यकर्त्यांपर्यंत सोडा, भारतीय जनता पार्टी मोहोळ शहरामध्ये सुद्धा आपण वाढवली नाही. भारतीय जनता पार्टी आपल्या घराच्या बाहेर सुद्धा नेण्याचं काम आपण कधी केलं नाही आणि आपण आज भारतीय जनता पार्टीचा कळवळा का व्यक्त करता? खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टी अनेक वेळा सोडली. ज्या ज्या वेळेला संधी आली त्या त्या वेळेला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी सोडण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते संजय क्षीरसागर तुम्ही पहिल्यांदा केलं. दोन हजार तेरा चौदाला पक्ष सोडला. ज्या वेळेला स्वतंत्र लढाईची वेळ आली, उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून मिळते असं दिसलं आणि परत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला अडचणीत होती, अनेक नेत्यांना वाटायचं की भारतीय जनता पार्टीचं सरकार परत सत्तेवर येत नाही आणि त्यावेळेला तुम्ही भारतीय जनता पार्टी सोडून जाण्याचं काम केलं आणि तुम्ही आज भारतीय जनता पार्टीबद्दल व्यक्त कळवळा व्यक्त करताय. खरं तर तुम्ही आता शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत, तुम्ही त्या पार्टीची काळजी करा. तुम्हाला जेवढी काळजी भाजपाची वाटते त्याच्यापेक्षा जास्त वाईट अवस्था त्या शरद पवार गटाची आहे, तिथं काम करा, ते पार्टी वाढवण्याचं काम करा. तुम्ही ज्या जागेमध्ये आज गेलेला आहात तिथलं मीठ मिठाला जागण्याचं काम तुम्ही तिथं करा. आयुष्यभर भारतीय जनता पार्टीमध्ये तुमची संशयास्पद भूमिका राहिली आहे. या तालुक्यातल्या अनेक वेळेला तुम्हाला कार्यकर्त्यांनी प्रेम दिलं, मात्र तुम्ही अनेक वेळेला केवळ कार्यकर्त्यांना अंधारात लोटण्याचं काम केलं, एकटं सोडण्याचं काम केलं. तुम्ही ज्या वेळेला हे सगळे आरोप सचिनदादांवरती करताय, मॅनेज असण्याचे आरोप सचिनदादांवरती करताय, ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीनं तुमच्यावरती विश्वास टाकला, तुम्हाला विधानसभेच्या अनेक वेळेला उमेदवाऱ्या दिल्या, त्यावेळेला तुम्ही काय केलं? तुम्ही अंधारात जाऊन पाया पडून मॅनेज होण्याचं काम नाही केलं का? त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना एकटं सोडण्याचं काम केलं नाही का? भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला मान, सन्मान, प्रतिष्ठा, पैसा आणि सगळं दिलं, मात्र भारतीय जनता पार्टीला आयुष्यभर तुम्ही एक जागाही कधी देऊ शकले नाहीत. ना पंचायत समितीची जागा तुम्ही देऊ शकले, ना जिल्हा परिषदेची जागा देऊ शकले, ना ग्रामपंचायती निवडून आणू शकले. तुम्ही भारतीय जनता पार्टीसाठी काहीही केलं नाही. ज्या ज्या वेळेला घ्यायची वेळ आली त्यावेळेला केवळ तुम्ही घेतलं आणि काही द्यायची वेळ आली त्यावेळेला उड्या मारून तुम्ही दुसऱ्या पक्षात पलायन केलं. अशा पद्धतीचा इतिहास आपला अख्ख्या तालुक्याला माहिती आहे आणि तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचा कळवळा आणताय. खरं तर बेगानी शादी में अब्दुल्ला देवाना अशा पद्धतीची अवस्था संजय अण्णा तुमची आहे. तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात आहेत, तुम्ही कळवळा व्यक्त करताय भारतीय जनता पार्टीबद्दल. या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक नेते आहेत, या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांनी जीवाचं रान केलं, पार्टी अंधारात असताना, पार्टी अडचणीत असताना सुद्धा काम केलं, जीवावर उदार होऊन काम केलं. त्या कार्यकर्त्यांचा भाजपाला आजही सन्मान आहे, त्या कार्यकर्त्यांबद्दल भाजपाला कळवळ आहे. त्या कार्यकर्त्यांचं सोनं करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल, भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते करतील, त्याबद्दल तुम्ही कळवळा व्यक्त करण्याची गरज नाही. एक चांगला शेर मला या ठिकाणी आठवतो, उम्र भर गालिब यही भूल करता, करता रहा, धूल चेहरे पे थी आईना झटकता रहा. खरं तर धूळ तुमच्या चेहऱ्यावर आहे आणि तुम्ही सचिन दादांकडे बोट दाखवण्याचं काम करताय. तुम्ही सचिन दादांवर बोलण्याच्या अगोदर आपली पात्रता, आपली लायकी, आपला वकूब विसरून चालणार नाही. तुम्ही ते पहिल्यांदा लक्षात घ्या. जेवढी लोक तुमच्या हयातभर तुमच्याकडे काम घेऊन आली नाही तेवढी लोक एकट्या जनता दरबारामध्ये सचिन दादांकडे सोमवारी भेटायला जातात. सांगोल्यापासनं, माढा बार्शीपासनं, अक्कलकोटच्या कोपऱ्यापासनं सगळी लोक त्या जनता दरबारामध्ये जातात. तेवढी लोक तुम-, तुमच्या हयातभर तुमच्याकडे कधी काम घेऊन आली नाहीत. आणि अशा नेत्यांवर बोलताना, अशा नेत्यां, अशा नेत्याला खालच्या लेवलचा आरोप करताना आपण थोडं तोंड सांभाळून बोलावं आणि आपण ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाचं काम तुम्ही करा, अत्यंत प्रामाणिक करा, त्यासाठी माझ्या खूप शुभेच्छा आहेत. मात्र परत एकदा भारतीय जनता पार्टीवरती बोलून भारतीय जनता पार्टीचा कळवळ असल्याचा आव कृपा करून आणू नका, एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.